Suryavanshi किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे आपण वाळवणाचे पदार्थ काही काही करूया. त्यासाठी आपण आज पहिला बनवणार आहे साबुदाणा बटाटा चकली. त्यासाठी मी ते पावशेर शाबू घेतलेला आहे. तो आपण आता स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेऊया. साबुदाणा धुवून घेतला की म्हणजे त्यातली जर काही घाण वगैरे असेल ते असे निघून जाते. आता हा साबुदाणा मी दोन तीन वेळा धुवून घेतलेला आहे. हा साबुदाणा पावशेर म्हणजे या टोपाने मोजलं तर अर्धा टोप एवढं साबुदाणा आहे. त्यासाठी आता शाबू भिजण्यासाठी मी ते पाणी ओतणार आहे. हे पाणी साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच होईल एवढंच पाणी ओतून घ्यायचं. थोडंसं साबुदाणा आपला पूर्ण असा पाण्यामध्ये बुडायला पाहिजे आणि थोडंसं अर्धा इंच पाणी वर ठेवायचं. आणि आता हा साबुदाणा मी पाच ते सहा तास भिजत ठेवणार आहे.
आता सहा तास शाबू आपला छान भिजलेला आहे, एकदम मऊ मऊ झालेला आहे. आता काय करायचं, हा आता शाबू माझा अर्धा पातेलं होता, तर शाबूला एक पातेलं पाणी गरम करत ठेवायचं. जर तुमचा एक पूर्ण पातेलं भरून शाबू असेल तर त्याच्यात दुप्पट पाणी गरम करायला ठेवायचं. तर आता मी एक पातेलं पाणी गरम करून घेते. आता मी त्याच पातेल्यात एक पातेलं भरून गरम पाणी करून घेतले. आता हे पाणी आपण शाबूमध्ये मिक्स करूया. आता हा शाबू मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेला आहे. त्यामध्ये एक भरलेलं पातेलं त्यामध्ये ओतून द्यायचं. थोडंसं याला हलवून घ्यायचं.
जेवढा तुम्ही शाबू घ्याल त्याच्या दुप्पट पाणी गरम करून आता हे मी मिश्रण र एक रात्रभर भिजत घालणार आहे. त्यामुळे आपला शाबू छान असा गरम पाण्यामध्ये सकाळपर्यंत एकदम छान असा भिजला जाईल. आता ह्या मिश्रण आपण रात्रभर भिजत ठेवूया. आता रात्री भिजत घातलेला साबुदाणा गरम पाण्यामध्ये तो आता छान असा फुललेला आहे आणि एकदम मऊसूत असा भिजलेला आहे. आता आपण पावशेर साबुदाणा घेतला होता, त्यासाठी आता त्याच्यात डबल म्हणजे अर्धा किलो बटाटे आपण उकडून घेणार आहोत. आता इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून थंड करून घेतलेत. ते आता एका किसणीच्या साहाय्याने आपण किसून घ्यायचे. मी आता इथे किसणी घेतलेली आहे, त्यावरती असं बटाटा किसून घ्यायचा. त्यामध्ये मोठे कण असे जाता कामा नये, कारण की ते मग साच्यात अडकतात आणि आपली चकली तुटू शकते. त्यासाठी बटाटा एकदम असा बारीक झाला पाहिजे. बघा, पूर्ण असा बारीक बटाटा झाला पाहिजे. आता आपण उरलेले सगळे बटाटे, अर्धा किलो बटाटे किसून घेऊयात. आता इथे मी अर्धा किलो बटाटा बारीक करून घेतलेला आहे किसणीच्या साहाय्याने. आता जो आपला साबुदाणा आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा. काय काय साबुदाण्याला जास्त पाणी लागत नाही, काय काय साबुदाण्याला जास्त पाणी लागतं, त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मी एक चमच्याभर मीठ टाकत आहे. आणि यामध्ये तुम्ही लाल तिखट टाकू शकता किंवा मी इथे एक सात आठ हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या ते टाकत आहे. चिली फ्लेक्स पण टाकू शकता किंवा तुम्हाला उपवासामध्ये जिरे आवडत असतील तर जिरे पण टाकू शकता. इथे फक्त हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं.
आता आपलं पीठ हे सगळं एकत्र करून मळून झालेलं आहे, सगळं एकत्र झालेलं आहे छान असं. आता काय करायचं, जो आपला साचा असतो त्यामध्ये चकलीची चकती घालायची आणि त्यामध्ये थोडं रिफिल करून घ्यायचं. असं भरून घ्यायचं, त्याच्या वरचं झाकण लावून घ्यायचं. आता आपण ह्याच्या चकल्या पाडूया. आता मी ते पेपर घेतलेला आहे प्लास्टिकचा, त्यावरती मी ह्याच्या तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही करू शकता. आता सगळ्या चकल्या आपण पाडून झालेल्या आहेत. आता ह्या आपण उन्हा उन्हामध्ये दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेणार आहोत. आता दोन दिवस मी या चकल्या कडकडीत उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत, छान असं सुकलेले आहेत. आता आपण त्या फ्राय करून बघूया.